रामकृष्ण हरी, जय शिवराय दादांनो, बहिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा स्वयंपाक पाणी, जेवण खावण? माझं तर रोजचंच दिनक्रम तुम्हाला माहिती आहे. शाळेत जायचं, शाळेतून यायचं, त्याच्यानंतर काम आवरायचे, रोजचे काम आवरायचे, त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत संवाद साधायचा. मला आज आहे ना खरंच खूप इच्छा झाली होती हे खायची. काय खायची हे बघा बरं, भगुण्यात काय शिजतंय मला सांगा, काय असेल मला सांगा तुम्ही. हा, काय असेल? सोमवार आहे आज, ते सोडून बोला काय असेल. हे बघा, मस्त खरपूस असा वास येतोय, अजून शिजलं नाही ते. तोपर्यंत आपण दाजीकडून चक्कर मारून येऊ. दाजी बसले आता निवांत, त्यांचं सगळं काम आवरलंय, पण मी फक्त तेवढं शिजायला टाकलंय, स्वयंपाक माझा बाकी अजून, तेवढ्यावर काही पोट भरणार नाहीये. तेवढ्यावर जर पोट भरलं तरी चांगलं. मला खूप जीवावर आलेले स्वयंपाकाचं एरी पण. अरे रे रे, बघा यायचं प्रेम. आता भांडत होते बरं का हे, पाहते.
पिल्लू ते माझं.
ले ले, हा वासरू आहे. अरे बापरे, बघा त्याचं प्रेम किती उतू चाललंय आज बापलेकीच. असे भांडतात ते त्याच्या घरामध्ये, काय म्हणतात नाही, आमच्या घरामध्ये या दोघांचाच दांगोडा असतो माहिती का. आणि माझं पोरग खरंच लय शांत आहे.
हो, तुझ्यासारखंच.
असं. खरंच माझा शुभम खरंच लय शांत आहे, त्याला काही घेणं नाही कोणासंग.
तुझ्यासारखं शांत, तुम्ही दोघं लय शांत आहे घरामध्ये.
मग शांतच आहे आम्ही. आम्ही जर खरंच लय रागीट असतं ना, तुमचं काही खरं नव्हतं बरं का.
हो का?
मग बरं, बघून काय शिजतंय?
शेंगा शेंगा, त्याचा वास आलाय आम्हाला तुरीच्या शेंगाचा.
तुरीच्या शेंगा शिजताय दादांना. चला, मीठ वगैरे टाकलं ते बघा शेंगा.
मीठ टाकलं त्याच्यात.
मला खूप आवडते तुरीच्या शेंगा. 2-3 किलो जरी असले ना मी खाते. बघा, मीठ टाकलंय त्याच्यात. थोडं आपण हे करून घेऊ, त्याला हलवून घेऊ. मला तर आहे ना तुरीच्या शेंगा जर खाल्ल्या ना दादांनो बहिणींनो, खाल्ल्याबरोबर अशी झोप येते ना, अशी नशा चढल्यासारखी होती. काय भानगडी काय, तुरी शेंगा म्हणले का माझ्या लय जीवाच्या आत आहे. हे बघा, आणि तसं पाहिलं तरी ना तुमचे दाजी आणि मी खूप चटुरी जीव आहे आमची. आम्हाला काहीतरी वेगळे लागतच रोज, काहीतरी भाजी पोळी रोज नकोच, काहीतरी पाहिजेच खायला. नाहीतर मग असं वाटतं काहीतरी हरवल्यासारखं, जेवण नाही केल्यासारखं वाटतं. काकड्याच्या दिवसात काकड्या, तुरीस शेंगाच्या टायमाला तुरीस शेंगा, वाटाण्याच्या शेंगा येईल आता, वाटाण्याच्या शेंगा भाजून खायच्या तव्यावर, म्हणजे असं चटपट लागत. नसलं काही तर बाजाराचा खाऊ तुम्हाला माहिती ना, ते आणायचा, मस्त कांदा टमाटर भेळ करायची, चिंच वगैरे टाकून. खरंच आम्हाला भाजी पोळीपेक्षा असं चटूर बटूरच आवडतं खायला. आम्ही दोघं सारखेच आहे, त्याच्यामुळे ना खाऊन पिऊन मारायचं माहिती का, <laughs> मन मारून नाही मारायचं, खाऊन पिऊन मारायचं. हे बघा शिजत आलंय. दादांनो बहिणींनो नक्कीच या शेंगा खायला. आम्ही तर हे पूर्ण भगुन संपवणार आहे, तुम्ही या पटकन नाही का. चला दाजीला सांगते तुमच्या शेंगा शिजल्या म्हणून. शेंगा खायच्या नाही का?
हं?
शेंगा शिजल्या.
खाऊ ना.
कधी?
आडान उतारल्यावर.
<laughs> तुम्हाला मागच्या वर्षीची गंमत सांगते मी. आम्ही दिवाळीला गेलो बर का गावाकडे. आम्ही किती किलो शेंगा उकडील्या असेल, किती किलो होत्या होत्या?
2 किलो.
5-6 किलो उकळले.
6 किलो शेंगा उकडील्या होत्या. ते पण कशात आपण पाणी ठेवत नाही त्या भगुन्यात आंघोळीला, असं मोठं चिखाटाचं भगुन होतं, कुरडायचं चिखाट, तेवढं मग शेतामध्ये आम्ही उल्लंघन मांडलं, मस्त काड्या वगैरे पाहिलं इकून तिकून, मस्त शेंगा उकडीला, मस्त पार्टी केलं, शेंगा पार्टी. सगळे हसत होते आम्हाला. आमच्या सगळ्या जॉईंट फॅमिलीला काय आहे माहिती का, आमचे रामेश्वर भाऊ झाले, त्यांना आहे ना खूप आवडते शेंगा, त्यांना माझ्या मोठे जावेला, ताईला, सगळेजण होतो आम्ही. तुरीच्या शेंगा तोडायचं काम केलं आणि खायचं काम केलं आम्ही. खायला लय लागत आम्हाला, काही असं नसं अगोदर खायला. चला आमच्या तुरीच्या शेंगा वाट पाहताय, तुम्ही पण या खायला. Tata bye bye, Ramakrishna Hari. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.